श्री स्वामी समर्थ. जय गिरनारी. मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी नेहमीप्रमाणे तुमच्याशी गप्पा मारतोय. आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. गुरुचरित्र हा अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये अनेक अध्याय आहेत. या प्रत्येक अध्यायाचं फार महत्त्व वेगळं वेगळं आहे. या प्रत्येक अध्यायांपैकी एक असलेला गुरुचरित्रातला 14वा अध्याय, या अध्यायाला गुरुचरित्रातला मेरुमणी असं म्हटलं जातं. मेरुमणी म्हणजे काय? आपण जी जप करायला माळ वापरतो ना, त्या माळेमध्ये असलेला सर्वात वरती असलेला एक नंबरचा वरती असलेला तो मणी, हा माळेतील मुख्य मणी म्हणून समजला जातो. या मण्यापासून माळेची सुरुवात होत असते. नुकत्याच झालेल्या गुरुबदलाचे आपल्या राशीवरून आपल्या राशीला काय काय परिणाम होणार याचा व्हिडिओ आपण बघितला असेलच. तर त्या व्हिडिओमध्ये हा सांगायचा मुद्दा असा की तर त्या व्हिडिओमध्ये मी भविष्य सांगत असताना 14व्या अध्यायाचं वाचन करावं असं बऱ्याच राशींच्या भविष्यामध्ये सांगितलेलं आहे. हा जो 14वा अध्याय आहे ना, तो खूपच कमी ओव्या असणारा, अत्यंत कमी वेळामध्ये होणारा असल्यामुळं हा फार लवकर वाचन करून होतो. 14व्या अध्यायाच्या ज्या काही प्रती आहेत त्यामध्ये 49 ओव्या आलेल्या आहेत, तर काही प्रतीमध्ये 51 ओव्या आहेत. म्हणजेच 49 ते 51 ओव्यांचा हा अध्याय आहे. या ओव्यांमध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं महत्त्व योग्य पद्धतीने विशद केलेलं आहे. गुरुचरित्रातला 13वा अध्याय जो आहे तो पहिले मला तुम्हाला सांगावं लागेल. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी, नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थयात्रा करत असताना गोदावरी नदीच्या काठावरती मंजिरत या गावामध्ये येतात आणि माधवानंद स्वामी यांना ते भेटतात व पुढे आपली यात्रा आरंभ करतात. त्याच ठिकाणी एक ब्राह्मण व्यक्ती जो आहे त्याला उदरव्यथा झालेली असते, म्हणजेच पोटाचा एक आजार झालेला असतो. काहीही खाल्लं की त्याचं ते अपचन होऊन उलटून जात असतं. याच अपचनाचा त्रास कमी करण्यासाठी गुरु महाराजांची कृपा त्या व्यक्तीला लाभते. त्याच गावामध्ये जो मुख्य अधिकारी आहे, ग्रामसेवक आहे, ग्राम अधिकारी आहे, त्याचं नाव आहे सायमदेव, सायमदेव साखरे असं त्यांचं नाव आहे. हे सायमदेव ग्रामाधिकारी असल्यामुळं गुरु महाराज आपल्या गावात आल्याचे समजताच त्यांच्या दर्शनासाठी ते घाईघाईने येतात. त्यावेळी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी त्यांना सांगतात, म्हणजे सायमदेवाला सांगतात की हा जो ब्राह्मण आहे याला पोटाचा खूप मोठा त्रास आहे, त्याला तुमच्या घरी घेऊन जा आणि भोजन द्या, त्याला जेवू घाला. त्याच्यासोबत स्वामी महाराज देखील जातात. हे बघून त्या ब्राह्मणाला खूपच आनंद होतो की स्वामी महाराज आपल्याबरोबर आलेले आहेत.
तो स्वामी महाराजांच्या समवेत भोजन करतो, त्या दिवसापासून त्याचा पोटाचा त्रास पूर्णपणे संपून जातो. त्याला स्वामी महाराजांची कृपा लाभते. हा जो कथाभाग आहे तो 13व्या अध्यायामधला आहे आणि 14व्या अध्यायाची सुरुवात याच ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं तुम्हाला मी आधी 13वा अध्याय सांगितला. जेव्हा स्वामी महाराज म्हणजेच श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज सायमदेवाच्या घरी असतात तेव्हा त्यांचा एकमेकांशी संवाद होतो, बोलणं होतं. त्याची सुरुवात अशी आहे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याची भुनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. म्हणजेच सायमदेव यांच्या घरी भिक्षा घेतल्यानंतर, भिक्षा केल्यानंतर गुरु महाराज अत्यंत आनंदित झाले आणि नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी त्यांना आशीर्वाद दिला. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायम देव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. हा सायमदेव जो आहे, या सायमदेव ब्राह्मणाला श्री गुरु महाराज आशीर्वाद देतात. भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी, असा आशीर्वाद सायमदेवाला दिल्यानंतर सायमदेव त्यांना सांगतो की मी एका यवनाच्या गृहामध्ये, त्यांच्या घरामध्ये कामाला आहे आणि त्या यवनानेच मला गावाचा अधिकारी, ग्राम अधिकारी म्हणून निवडलेला आहे आणि तो जो यवन आहे तो अत्यंत क्रूर आहे, अत्यंत पापी आहे. हा मुसलमान राजा खूपच क्रूर आहे. हा राजा वेगवेगळ्या मंडळींना, हिंदूंना त्रास देण्याचं काम नेहमी करत असतो आणि दरवर्षी तो एका ब्राह्मणाचा शिरच्छेद त्याच्या घरी बोलवून करत असतो. यावर्षी त्याने मला बोलवलेले आहे. यावेळी श्री गुरु महाराज त्यांना आनंदाने आशीर्वाद देतात आणि सांगतात की तू त्या ठिकाणी त्याच्या घरी जा, तुझा तो आनंदाने सत्कार करेल आणि तुझा शिरच्छेद न करता तुम्हाला तो पुन्हा पाठवून देईल, घरी सोडेल. त्याविषयी जी ओवी आलेली आहे ती 14वी ओवी आहे आणि ती या 14व्याच अध्यायामध्ये आहे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलवितसे मजाजी. यावेळी सायमदेव अत्यंत घाबरून श्री गुरु महाराजांना सांगतात की प्रत्येक वर्षी, प्रत्येक संवत्सरी वर्षातून एकदा एका ब्राह्मणाचा तो यवन राजा घात करत असतो शिरच्छेद करत असतो आणि यासाठी मला आज त्यांनी बोलवलेलं आहे. त्यावेळी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज गुरु महाराज त्या सायमदेवाला आशीर्वाद देतात आणि सांगतात की तू जा, काळजी करू नकोस, तुला तिथे गेल्यानंतर कोणताही त्रास होणार नाही. आणि त्यानंतर तो सायमदेव गुरु महाराज यांच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवून तिथून निघून जातो, यवन राजाच्या समोर जातो आणि या गुरुचरित्रामधल्या 14व्या अध्यायामध्ये 26 आणि 27व्या ओवीमध्ये याचा उल्लेख केलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची ओवी आहे. ती ओवी म्हणजे एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही, ज्याचे हृदय श्री गुरुस्मरण त्यासी कैसे भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. कोणता जर सिंह असेल ना, कोणता सिंह जर असेल त्याला कोणता हत्ती खाऊ शकत नाही. ज्याच्यावरती गुरुची कृपा झालेली आहे त्याला कोणतंच कळी काळाचं भय नाही. ज्याच्या हृदयामध्ये श्री गुरुचं नामस्मरण आहे त्याला भय कसे उत्पन्न होणार? त्याची गुरूंवरती श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्याला अगदी नैसर्गिकरित्या येणाऱ्या मृत्यूची सुद्धा भीती वाटणार नाही. त्याला अपमृत्यूची भीती कशी असेल? याच एक ओवीसाठी या 14व्या अध्यायास गुरुचरित्रातला मेरुमणी म्हणून म्हटलं जातं. यानंतर श्री सायमदेव त्या यवन राजाला भेटतात तेव्हा त्या यवन राजाला एक वेगळा साक्षात्कार त्या ठिकाणी होतो. तो आपल्या घरामध्ये आत जातो आणि आतून येऊन सायमदेवांना नमस्कार करतो आणि विचारतो की तुला मी का बोलवलेले आहे? तो सर्व विसरून जातो. असं हे जे मोठं बदल घडला, हा जो मोठा बदल घडला तो सायमदेवांचं आयुष्य वाचवणारा बदल घडला, त्यांचे प्राण वाचले, हे या संपूर्ण 14व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर स्वामी महाराज त्यांना पुन्हा आशीर्वाद देतात व सांगतात की मी योग्य वेळी पुन्हा तुम्हाला भेटेल, काही दिवसांनी तुमच्या गावाजवळ आम्ही निश्चित वास करू, यावेळी आपली भेट होईल, तुम्ही आम्हाला या ठिकाणी भेटाल. यानंतर श्री गुरु महाराज वैजनाथ क्षेत्र येथे म्हणजेच बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ या ठिकाणी जातात. तेथील आरोग्य भवानी या पारंपरिक गावामध्ये डोंगर तुकाई हे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये एक गुफा आहे, त्या गुफेमध्ये गुरु महाराज निवास करू लागतात. ही संपूर्ण कथा या 14व्या अध्यायामध्ये आलेली आहे. सर्व संकटांवर मात करणारा, मृत्यूचे भय नाहीसे करणारा, सर्व गोष्टींमध्ये विजय मिळवून देणारा, गुरुकृपा प्राप्त करून देणारा, सर्व दोष बाधा पीडा नाहीसं करणारा, नवग्रहांची कृपा देणारा, गुरुचं बळ देणारा, गुरुग्रहाचे आशीर्वाद मिळवून देणारा, चौथ्या आठव्या 12व्या गुरुच्या त्रासाचा परिणाम कमी करणारा, गुरुचा त्रास कमी करणारा हा अध्याय आहे. त्यामुळं नित्यनियमाने अत्यंत श्रद्धेने मनापासून या अध्यायाचं तुम्हाला वाचन करायचं आहे, पठन करायचं आहे. या सर्व गोष्टी मी आत्ता इतक्यात ज्या सांगितल्या त्या तर मिळतीलच, याचबरोबर सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य, ऐश्वर या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळतील. दिवसभरात कधीही म्हणजे सकाळी किंवा सायंकाळी हा अध्याय वाचन करावा. महिलांनी हा अध्याय वाचावा का याविषयी अनेक जणांचा संभ्रम आहे. मुळामध्ये गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावं की नाही वाचावं याविषयी फार मोठा वाद आहे. परंतु हा 14वा अध्याय आणि गुरुचरित्रातला 18वा अध्याय हा कोणीही वाचन करू शकतो. स्त्री पुरुष कोणीही, लहान मुलगा ज्याला वाचता येतं त्याने सुद्धा वाचन करावा. तर मंडळी, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडलेलीच आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. मी आशा बाळगतो ही माहिती तुम्ही इतरांना पाठवाल आणि कमेंटमध्ये जय श्री गुरुदेव दत्त नक्की लिहाल. मी गुरु महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला उत्तम आयु आरोग्य लाभावं, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. इति श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. नमस्कार.